होळी म्हणजे पुरणाची पोळी आणि त्यासोबत येते ती मस्त झणझणीत चमचमीत येळवण्याची म्हणजेच कटाची आमटी. तर या होळीला वेगळ्या पद्धतीने कटाची म्हणजेच येळवण्याची आमटी मी बनवणार आहे. मौसूद भातासोबत आणि पोळीसोबत खायला खूपच भारी. खूप साऱ्या टिप्स पण तुम्हाला मी देणार आहे, ज्याने तुमची आमटी चुकणार तर नाही, परंतु प्रत्येक सणाला तुम्ही याच पद्धतीने कटाची आमटी बनवाल अशी खात्री मी तुम्हाला नक्कीच देऊ शकते. जराही स्किप न करता हा व्हिडिओ पहा, तुम्हाला भरपूर टिप्स मिळणार आहेत. कसे बनवायचे हे पाहूयात, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला मग जराही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी इथे मी एक वाटी हरभरा डाळ घेतली आहे. डाळ मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. गरम पाण्याने डाळ आपल्याला धुवून घ्यायची आहे. पहिली टीप, डाळ गरम पाण्यानेच धुवून घ्यावी म्हणजे पटकन मऊ शिजते. तर इथे मी दोन पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. आपण डाळ कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. यासाठी कुकरमध्ये मी पाणी घेतेय. एक वाटी डाळ आहे तर मी त्याच वाटीने पाच वाटी पाणी डाळ शिजवण्यासाठी घेतले आहे. पाणी गरम करून घ्यायचे आहे. मी अगोदरच पाणी गरम करून घेतले होते. यानंतर एक चमचा तेल घालतीये. डाळीला उकळी येऊ द्यायची आहे. दुसरी टीप अशी आहे की डाळीवरचा आलेला फेस चमच्याने बाजूला काढून घ्यायचा आहे. त्याने पुरण चिकट होत नाही आणि त्यामुळे पोळ्या फुटत देखील नाहीत. बऱ्यापैकी फेस काढून घेतला आहे. आता तिसरी टीप सांगते. कुकरच्या टोपणाला आतून या होलवरती थोडं तेल घालायचं. त्याने काय होतं की डाळीचे पाणी बाहेर येत नाही आणि कुकर खराब होत नाही. आता झाकण लावून मीडियम टू हाय फ्लेमवरती कुकरच्या चार पाच शिट्ट्या मी करून घेणार आहे. डाळ शिजतीये तोपर्यंत आपण आमटीसाठी लागणारा मसाला बनवून घेऊयात. इथे मी वाटण बनवण्यासाठी लागणारे सर्व साहित्य घेतले आहे. एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतला आहे. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. एक इंच आल्याचे काप घेतले आहेत. तीन चमचे सुक्या खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे. एक ते दीड चमचे पांढरे तीळ इथे मी घेतले आहेत. एक चमचा खसखस घेतलेली आहे आणि मूठभर ताजी कोथिंबीर घेतली आहे. एवढे साहित्य वाटण बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे.
तसेच फोडणीसाठी लागणारे सर्व साहित्य घेतले आहे. एक चमचा हळद, एक छोटा चमचा जिरे, एक चमचा गरम मसाला, दहा ते बारा कढीपत्त्याची पाने, दोन चमचे जाडसर ठेचून घेतलेले खोबरे आणि लसूण. चौथी टीप अशी आहे की ठेचून घेतलेले खोबरे आणि लसूण जर फोडणीमध्ये घातले तर आमटीला छान तडका बसतो, त्यामुळे चव वाढते आणि आमटीला कट भारी येतो. दोन चमचे धना पावडर आणि छोटा अर्धा चमचा हिंग एवढे साहित्य फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे. सर्व जिन्नस भाजून घेणार आहे. सर्वात आधी कोरडेच तीळ आणि खसखस भाजून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटे छान भाजून घेतले आहे. एका प्लेटमध्ये काढून घेतेय. राहिलेले जिन्नस भाजून घेण्यासाठी थोडे तेल घेऊयात कढईमध्ये. दोन चमचे इतके तेल घेतलं आहे. कांदा भाजून घेऊ. सर्व जिन्नस तांबूस खरपूस भाजून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटे कांदा भाजून घेते. कांदा थोडासा नरम झाला की लसूण घालतीये. लसूण देखील दोन ते तीन मिनिटे परतून घ्यायचा आहे. मिरची आणि आलं देखील मी भाजून घेतीये. मिरचीला डाग पडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. सर्व जिन्नस तांबूस रंगावर भाजून झाले आहेत. आता खोबरे आणि कोथिंबीर घालून हे देखील आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहे. सर्व जिन्नस तांबूस रंगावर भाजून घेतले आहेत. प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊ. इकडे कुकर जरासा थंड झाला आहे. डाळ शिजली आहे का ते चेक करून घ्यायचं आहे. तर पहा, डाळ अगदी मऊसूर शिजली आहे. वा, मस्त, एकदम परफेक्ट. आता येळवणी आपण बाजूला काढून घेऊयात. चाळणीमध्ये डाळ ओतून घ्यायची आहे. येळवणी तर आपण काढून घेतली आहे. आता या डाळीच्या पोळ्या आपण बनवून घेऊ शकतो. यामधली थोडी डाळ आपण आमटीसाठी घेणार आहोत. येळवणी तयार आहे, वाटण तयार आहे. आता आमटीला फोडणी द्यायला घेऊयात. आता याचे वाटण बनवून घेणार आहे. सोबत मी शिजवलेली डाळ देखील घेतली आहे. एक मोठा चमचा डाळ घेतली आहे. यामुळे भाजीला कन्सिस्टन्सी छान येते, तसेच चवही येते. भाजून घेतलेले तीळ आणि खसखस तसेच भाजून घेतलेल्या बाकी जिन्नस देखील घेतले आहेत. याचे आपण एक संद असे वाटण बनवून घेणार आहोत. इथे मी मिक्सरचा मोठा जार घेतला आहे. त्यामध्ये या सर्व जिन्नस घालून घेतीये. याचे आपल्याला वाटण बनवून घ्यायचे आहे.
सर्वप्रथम पाणी न घालता मिक्सरवरती फिरवून घेणार आहे आणि नंतर थोडे पाणी घालून याचे मी वाटण बनवून घेतले आहे. पहा किती छान एकसंध असे वाटण तयार झाले आहे. रंगही छान आलेला आहे. आमटीला फोडणी देण्यासाठी इथे टोप घेतला आहे. यामध्ये फोडणीसाठी चार चमचे तेल घेतेय. पुढे आणखी तेल लागणार आहे, त्यामुळे इथे मी एवढंच तेल घेतलेलं आहे. गॅस मीडियमच ठेवायचा आहे कारण फोडणी पटकन करपू शकते. जिरे घालून घेतलेले आहेत. जिरे छान फुलू द्यायचे. यानंतर हिंग घालायचा. जाडसर ठेचून घेतलेले लसूण खोबरे, हळद, यानंतर गरम मसाला आणि धना पावडर. सर्व मसाले सुके आहेत त्यामुळे ते लगेच करपू शकतात, म्हणून गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. आता यामध्ये घालायचे आहे काढून घेतलेले येळवणी. पहा चर्र अशी फोडणी बसायला हवी. आपण बनवलेले वाटण इथे मी घातले नाही, ते कधी घालायचे हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. पाचवी टीप इथे सांगते, जर ते वाटण इथे आपण परतून घेतले तर आमटीला चर्र असा तडका बसत नाही, त्यामुळे आमटीचा खमंगपणा कमी होतो. एक उकळी काढून घ्यायची आहे. छान उकळी आली आहे. आपण आता मसाला परतून घेणार आहोत. यासाठी हे आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊयात. कांदा भाजून घेतलेल्या कढईमध्येच दोन चमचे तेल वाटण भाजण्यासाठी मी घेतले आहे. तेल गरम झाले की वाटण यामध्ये घालायचे आहे. सतत चमच्याने ढवळत मध्यम आचेवर हे वाटण चांगले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. तर पहा अशा पद्धतीने सतत हलवत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचे आहे. कढीपत्ता फोडणीमध्ये टाकायला मी विसरले होते, तरी ते मी कढीपत्त्याची फोडणी यामध्ये घालून घेतेय. सहावी टीप अशी आहे की परफेक्ट मसाला परतला गेला की याचा छान गोळा तयार होतो. तर हे पहा असा मसाल्याचा गोळा तयार झाला आहे. आता हे वाटण आपल्याला आमटीमध्ये घालायचे आहे. तर अशा पद्धतीने हे वाटण मी आमटीमध्ये घालून घेतेय. यानंतर आमटी चांगली ढवळून घ्यायची आहे आणि एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर मध्यम आचेवर चांगले दहा ते बारा मिनिटे आमटी उकळत ठेवायची आहे. टेक्स्चर, कन्सिस्टन्सी, रंग पहा किती सुरेख आला आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आमटीला छान उकळी आली आहे. आता मध्यम आचेवर आपल्याला दहा ते बारा मिनिटे आमटी उकळत ठेवायची आहे. तर इथे आपली झणझणीत चमचमीत कटाची आमटी तयार झाली आहे. तुम्ही खरंच एकदा या पद्धतीने सणाची आमटी आवर्जून करा, शंभर टक्के तुम्ही परत परत कराल.
तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून पहा या होळीच्या सणाला अशी कटाची आमटी. अगदी साध्या सोप्या पद्धतीने समजून सांगितली आहे, भरपूर टिप्स देखील दिल्या आहेत. मी बनवलेली रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. सर्वात महत्त्वाचं, अशाच मस्त खमंग परफेक्ट रेसिपींसाठी डी के सायली किचनला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.